दिसचार झाले मन, ओ पाखरू होऊन. दिसचार झाले मन, ओ पाखरू होऊन. पान पान आर्त आणि, पान पान आर्त आणि झाड बावरून. दिसचार झाले मन, ओ पाखरू होऊन. दिसचार झाले मन, ओ पाखरू होऊन.
नमस्कार, माझे नाव डॉक्टर रेश्मा गौरीशंकर बुगडे. माझं माहेर पंढरपूर तालुका, पटवर्धन कुरोली हे माझं गाव. वडिलांचं नाव शंकर दिगंबर मलशेट्टी, आईचं नाव उज्ज्वला शंकर मलशेट्टी. माझं एज्युकेशन BHMS झालेलं आहे. ते Doctor J. J. Magdum homeopathic medical college, Jaysingpur या ठिकाणी झालेलं आहे आणि मी सध्या मरवडे, तालुका मंगळवेढा या ठिकाणी प्रॅक्टिस करते. माझं शिक्षण झाल्यानंतर मी सुरुवातीच्या काळामध्ये मंगळवेढा इथे OPD माझी सुरू केली. आमच्या घराच्या जवळच कुंभार गल्लीमध्ये बऱ्यापैकी चालू केली OPD तिथे, म्हणजे घरापासून जवळ सगळ्यांसाठी सोयीस्कर होते म्हणून. पण तिथून तो पिरियड झाल्यानंतर जो कोविडचा पिरियड आला, त्यामध्ये जवळपास आता डॉक्टरांची OPD असते डोनजला, तिथल्या लोकांची गैरसोय बघितली, म्हणजे त्यांना प्रत्येकाला अडचणी येत होत्या की मंगळवेढासारख्या शहरात घेऊन येणं शक्य नसायचं, कारण कोरोनाचा काळ सगळ्यांनी पाहिलेला आहे कसा होता, किती अडचणी येत होत्या. तो विचार करून मी इथे मरवडे या ठिकाणी गेले एक 3-4 वर्ष झाले OPD सुरू केलेली आहे. कारण इथल्या खेडेगावातल्या लोकांना, महिलांना, मजूर आहेत, कामगार आहेत, बांधकाम कामगार आहेत किंवा ऊसतोड कामगार, इकडे आपल्या कारखाने जास्त असल्यामुळे ऊसतोड कामगारांना इकडे त्यांची सोय व्हावी, त्यांना आपल्या मेडिकल फील्डचा आपल्या त्यांना जास्तीत जास्त कसा सदुपयोग करून घेता येईल तो विचार करून मी इकडे प्रॅक्टिस चालू केली. मी मरवडे या ठिकाणी गेली 3-4 वर्षापासून ॲलोपॅथी ट्रीटमेंट देते पेशंटला. पेशंटचे आजार सध्या थंडी, ताप, सर्दी, खोकला या आजारानुसार ॲलोपॅथी ट्रीटमेंटचं कसं क्विक ॲक्शन असते, त्यामुळे पेशंटला रिलीफ महत्त्वाचा असतो. फीवर असेल तर तो लगेच कव्हर होणं हे महत्त्वाचं असते, कारण ताप जास्त दिवस अंगावरती आपण काढू शकत नाही, त्याचे कॉम्प्लिकेशन्स वाढू शकतात. त्यामुळे सध्या ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करते आणि त्याचे रिझल्ट्स पण पेशंटला खूप चांगले भेटत आहेत. आणि पेशंटचे आजार कसे असतात त्याच्यानुसार मी आयुर्वेदा आणि होमिओपॅथीसुद्धा पेशंटला प्रिस्क्राईब करते. काही काही आजारामध्ये जे जुनाट आजार असतात, खूप दिवसापासूनचे आजार असतात पेशंटला, त्यांना मग आयुर्वेदा आणि होमिओपॅथीची ट्रीटमेंट देते आणि त्याच्यातून पेशंटला एक मेंटली सॅटिस्फॅक्शन भेटतं आहे आणि त्यातून बऱ्यापैकी त्यांचा आजार आहे तो क्युअर बरा व्हायला मदत होते. आज आपण बघायला गेलो तर प्रत्येक मेडिकल फील्डमध्ये प्रत्येक वेगवेगळ्या स्पेशालिटीज आहेत, जसं की बालरोगतज्ञ आहे, अस्थिरोगतज्ञ आहे किंवा महिलांचे डॉक्टर्स वेगळे आहेत. प्रत्येक फील्डचे वेगवेगळे डॉक्टर आहेत. आता खेडेगावातल्या लोकांना असं परवडत नाही की स्पेशालिस्टकडे जाणं प्रत्येक वेळेस. आता महिलांना काही झालं की लेडीज डॉक्टरकडे, गायनेकॉलॉजिस्ट, स्त्रीरोग तज्ज्ञांकडे घेऊन जाणं किंवा लहान मुलाला काही झालं की लगेच लहान मुलांच्या डॉक्टरांकडे घेऊन जाणं, त्यांचे फी जास्त असतात, मेडिसिन जास्त असतात, सगळ्याच गोष्टी, लोकांचा वेळही वाढतो आणि खर्चही वाढतो. मग हा मुद्दा लक्षात घेऊन मी इथे सध्या आता एकदम लहान मुलापासून, तुम्ही एक वर्षाचं म्हटलं तरी चालेल, एक वर्षाच्या मुलापासून अगदी 80, 85, 90 वर्षांच्या पर्सनपर्यंत, मग ते स्त्री असू देत किंवा पुरुष असू देत, त्यांना मी चांगल्या प्रकारे, योग्य प्रकारे जेवढं मला शक्य होतंय चांगली ट्रीटमेंट देणं, ते माझ्या माझ्या परीने द्यायचा प्रयत्न करते. आणि त्यातून पेशंटचं काय होतंय, त्यांना एक मानसिक समाधान मिळतंय की आम्हाला पुढे जायची गरज पडली नाही, इथे आमचे आजार बऱ्यापैकी कव्हर झाले, म्हणजे स्पेशालिस्ट डॉक्टरकडे जायची गरज लागली नाही किंवा कमी वेळात आणि कमी खर्चात आमची ट्रीटमेंट इथे योग्य रीतीने झाली. म्हणजे यातून म्हणजे मला खूप समाधान भेटतं यातून. माझ्या आत्तापर्यंतच्या प्रॅक्टिसमध्ये एक गोष्ट म्हणजे मी ऑब्झर्व केली आहे की ग्रामीण भागातील जे पेशंट आहेत, एक मधल्या वयाचे असू द्या किंवा वयस्कर असू द्या, त्या लोकांची एक मानसिकता काय झाली आहे की डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टरांनी आम्हाला कमी वेळात कमी खर्चात बरं करावं.
खरं पाहता तर आता आजार असे निघाले आहेत की ठराविक आजारांमध्ये औषध गोळ्यावरती कव्हर होतात. ठराविक आजार कसं आहे, सलाईन इंजेक्शन हे द्यावे लागतात आणि काही काही आजार असे आहेत की त्याच्यामध्ये पुढच्या तपासण्या करणं हे खूप गरजेचं असतं. मग हे थोडंसं कसं होतं, जेवढं आमच्या परीने प्रयत्न करता येईल तेवढं आम्ही करतो. आणि माझं म्हणायला जाल तर मी शक्यतो जास्त खर्चात पेशंटला पाडत नाही. एखादा आजार जर एक 3 दिवसाच्या मेडिसिननी कव्हर होत असेल तर तो कव्हर करायचा मी प्रयत्न करते. जर ज्या ठिकाणी सलाईनची गरज आहे पेशंटला ते द्यावं लागलं तर तेही देते. आणि इथून पुढं जाऊन माझ्याकडून जर पेशंट एखादा ट्रीट होत नसेल तर मी पेशंटला एक काउन्सिलिंग किंवा त्यांच्या भाषेत समजावून सांगते की ह्या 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 आजारात अशी अशी ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी पुढच्या तपासण्या करणं गरजेचं आहे. मग हे पेशंटला समजावून सांगितल्यानंतर त्यांचं मन म्हणजे तयार होतं या गोष्टींसाठी की पुढच्या तपासण्या कराव्या लागतील, हे ते डॉक्टरांनी सांगितलंय. म्हणजे तुमच्याकडे डॉक्टरांकडे एक टॅक्ट पाहिजे की पेशंटला तुम्ही त्या भाषेत त्यांच्या भाषेत समजून सांगायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेशंट माझ्याकडे आलेला पेशंट एक 3 दिवसाच्या ट्रीटमेंट मी कव्हर करायचा प्रयत्न करते आणि जर गरज लागली तर सलाईन इंजेक्शन किंवा ब्लड टेस्ट असतील वगैरे तर ते करते. त्याच्यामुळं पेशंटला एक म्हणजे मानसिक समाधान आहे की इथे आलं की म्हणजे विनाकारण डॉक्टर खर्चात पाडत नाहीत किंवा विनाकारण ह्या टेस्ट करायला सांगत नाहीत, विनाकारण ब्लड टेस्ट करायला सांगत नाहीत. त्यामुळे मी आणि पेशंट दोन्ही समाधानी आहे. मी आत्तापर्यंत केलेल्या या आरोग्य सेवेची जवळपास 10 ते 11 वर्षाच्या आरोग्यसेवेची ग्रामीण भागातील किंवा मंगळवेढ्यातील <clears throat> त्या कामाची दखल घेऊन महाराष्ट्र संवाद न्यूज यांनी मला मंगळवेढ्याची नवदुर्गा यावर्षीचा मंगळवेढ्याची नवदुर्गा हा बहुमान देऊन सन्मानित केल्याबद्दल मी त्यांची मनापासून आभारी आहे. धन्यवाद.